अचानक निर्माण झालेल्या वादळी वाऱ्यामुळे खोल समुद्रात मासेमारीसाठी गेलेल्या अनेक बोटींना माघारी परतावे लागल्याने मच्छीमारांचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान मुंबईपासून काही अंतरावर असलेल्या उरण परिसरामध्ये एका मासेमारी बोटीला जलसमाधी मिळाली. मात्र या बोटीवरील सर्व खलाशी सुखरूप बचावले आहेत. यंदाच्या हंगामात वादळामुळे मासेमारीत अडथळा येण्याची ही नववी वेळ आहे, ज्यामुळे मच्छीमारांचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले आहे. समुद्रात खवळलेल्या स्थितीमुळे धोक्याचा इशारा देणारा बावटा लावण्यात आला होता. त्यामुळे मासेमारीसाठी गेलेल्या बोटींना आपली मोहीम अर्ध्यावर सोडून बंदराकडे परतावे लागले. या वादळी वाऱ्यामुळे बोटी माघारी फिरल्याने मच्छीमारांचा एका फेरीसाठी केलेला तीन लाख रुपयांपेक्षा अधिकचा खर्च वाया गेला आहे. करंजा बंदरात अडीचशेपेक्षा अधिक तर कोकणातील विविध बंदरात एकशे ऐंशीहून अधिक बोटींनी आश्रय घेतला आहे. डिझेल, बर्फ आणि इतर तयारीवर केलेला हा खर्च पाण्यात गेल्यामुळे मच्छीमार आर्थिक संकटात सापडला आहे. एकीकडे वादळामुळे मच्छीमारांचे नुकसान झाले असले तरी दुसरीकडे उपवासाचे दिवस संपल्यामुळे मासळीच्या मागणीत वाढ झाली आहे. यामुळे आगामी काळात मासळीचे दर वाढण्याची शक्यता आहे. या नैसर्गिक संकटामुळे मच्छीमारी व्यवसाय शेतीप्रमाणेच अनिश्चित बनला असल्याची खंत करंजा मच्छीमार संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे.